आर्थिक घोटाळा, जमीन घोटाळा, नोकर भरती घोटाळा असे एक ना अनेक घोटाळे आपण पाहिलेत, ऐकलेत. मात्र Ahilyanagar जिल्ह्यामध्ये एका वेगळ्याच घोटाळ्याचा आरोप झालाय आणि हा घोटाळा आहे चक्क पक्षप्रवेशाचा. शिंदेच्या शिवसेनेचे अकोले तालुक्यातील नेते मंगेश मेंगाळ यांच्यावर हा आरोप करण्यात आलाय. पाहुयात नेमका हा पक्षप्रवेश घोटाळा आहे तरी काय. Ahilyanagar जिल्ह्यात चक्क पक्षप्रवेश घोटाळा, शिंदेच्या शिवसेनेवर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप. पक्षप्रवेश न केलेल्या नेत्यांची नावं जाहीर केल्याचा आरोप. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. विधानसभा निकालानंतर शिंदेच्या शिवसेनेतही प्रवेश करणाऱ्यांची मोठी संख्या आहे. त्यातच अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात पक्षप्रवेश घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या मारुती मेंगाळ यांच्यावर हा आरोप करण्यात आलाय. तीन महिन्यांपूर्वी अकोलेतील ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. यावेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेल्या नेत्यांची जी यादी वाचली त्या यादीतील अनेकांनी आपण प्रवेश केला नसल्याचा दावा केलाय. त्यामुळेच मारुती मेंगाळ यांच्यावर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय.
आमच्या बरोबर पंचायत समितीचे काही सदस्य आहेत. आमच्या बरोबर आमच्या मतदारसंघातले एकशे अडुसष्ट ग्रामपंचायती आहे, त्यापैकी साठ ग्रामपंचायतींचे सरपंच, नगरपंचायतचे काही नगरसेवकांनी आपल्या बरोबर या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध संघाचे काही डायरेक्टर आपल्या बरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही काही वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे काही पदाधिकारी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही नेते, पदाधिकारी, सगळी लोक साहेब आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी आलेली आहेत.
मारुती मेंगाळ यांनी याच पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते असल्याचा दावा केलाय. मात्र यातील अनेक नेते पदाधिकाऱ्यांनी आपण शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला नसतानाच आपलं नाव या कार्यक्रमात घेण्यात आल्यानं या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. मारुती मेंगाळ यांनी तीन महिन्यांपूर्वी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मेंगाळ यांनी अनेक नेते पदाधिकाऱ्यांची पक्षप्रवेशाची यादी वाचली, तर पक्षप्रवेश न करता आपल्या नावांचा समावेश केल्याचा आरोप अनेक पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
मी बाळासाहेब पुणकर, शिवसेना उपतालुका प्रमुख म्हणून काम करतो.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी सध्या काम करतो. मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही, परंतु काही दिवसापूर्वी काही लोकांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केला, त्या यादीमध्ये माझं नाव आहे असं मला समजलं, म्हणून मी त्या लोकांचा निषेध करतो.
माझे नाव उषा बाळू पारधी. मी काही दिवस जामगाव येथील सरपंच होते. आता मी सरपंच नाही, आता दुसरे सरपंच आहेत. जो काही एप्रिल महिन्यात शिवसेनेचा जो पक्ष प्रवेश झालाय शिंदे गटाचा, त्या पक्ष प्रवेशाचा माझा काही संबंध नाही.
कलाबाई हिरामन मेंगाळ, विटे सरपंच. मी मारुती मेंगाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाची प्रवेश आहे माझा.
तर अकोलेमध्ये झालेल्या या पक्षप्रवेश घोटाळ्याला शिंदेच्या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनीही दुजोरा दिलाय. तर मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाच्या जाहीर केलेल्या यादीतील चाळीस ते पन्नास पदाधिकाऱ्यांची नावं प्रवेश न करताच टाकण्यात आल्याचं Shiv Sena संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी म्हटलंय.
तर आमचा प्रवेश नसताना आमचे नावं का टाकले गेली? तर मग त्याची शहानिशा ज्यावेळेस झाली त्यावेळेस असं कळालं की खरंच काही चाळीस ते पन्नास लोकांचा पक्षामध्ये त्या यादीमध्ये नावं टाकली गेली आणि ती पक्ष त्यांची शहानिशा त्यांची ती समोर आली आणि त्यांनी सांगितलं की आमचे प्रवेश झालेले नसताना आम्हाला प्रवेशाच्या यादीमध्ये का घेतलं गेलंय. आता सर्वात महत्वाचं, हे जर अशा पद्धतीनं मुख्य नेत्यांची आणि पक्षाची फसवणूक करत असेल तर हा प्रश्न पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत आम्ही हा पोहोचवलाय.
नऊ ऑगस्टला आदिवासी दिनानिमित्त मंगेश मेंगाळ यांनी अकोलेत मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहणार आहेत. मात्र या मेळाव्याच्या तोंडावरच मंगेश मेंगाळ यांच्यावर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे Ahilyanagar जिल्ह्याचं राजकारण तापलंय. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, Ahilyanagar.